नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
ते काय लागले त्याला.
Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मढी, केळवंडी, शिरापूर येथील तीन बालकांना ठार करून आता पाथर्डी तालुक्यातील मोहरी या गावातील बन वस्तीवरील रुद्र सुनील बन वय तीन वर्ष या चौथ्या बालकावर बिबट्या वाघाने रविवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास हल्ला करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. रुद्र आपल्या घरातील अंगणात तीन बालकांसमवेत खेळत होता. बिबट्या वाघास पाहताच रुद्र वाघ आला वाघ आला असे म्हणून ओरडत घरात घरात पळाला. घरासमोर रुद्रची आजी चंद्रभागा बन यांनी आरडाओरड करत काठीने प्रतिकार केला. जमावाला पाहून बिबट्याने विनाशिकार तिथून धूम ठोकली. मात्र सैरभैर झालेला बिबट्या रात्री शिरसाटवाडी परिसरात डोंगर शिवारात कपारीत लावलेल्या जाळ्यात अलगदपणे अडकला, अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी सुनील थेटे आणि सहाय्यक वनरक्षक सुनील पाटील यांनी दिली.
अरे मी इकडे बिबट्याकडे
दोन दिवसांपूर्वीच आष्टी तालुक्यातील सावरगाव शिरापूर हद्दीत एक बिबट्या मादी वन खात्याच्या पिंजऱ्यात अडकली होती.
अरे मी इकडे बिबट्याकडे आता.
नमस्कार, मी आदर्श रेड्डी, उपवन संरक्षक, अहमदनगर बोलतो. आज आम्ही पाथर्डी तालुक्यात मढी आणि शिरापूर हा गावात अ, परिसरात एक बिबट पकडलेली आहे. पण आता मढीमध्ये गावांचं मानणं आहे की एक बिबट अजून हो शकतात, इसलिए आम्ही इथे एक और हफ्ता इथे थांबणार आणि लोकांना आम्ही विनंती करत आहे की जिसे प्रकारे आपण एक हफ्ता आम्हाला सहकार्य केले, पुढच्या एक हफ्ता पण आम्हाला असाही सहकार्य करावे. कृपया मुलांना एकटा बाहेर सोडू नका आणि सर्व लोक शाम छे नंतर आणि सकाळी छे पर्यंत कृपया घरात राहावे आणि आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.